भेटलेले आहे, बोनी झाली आहे. जाताना मला द्या, जाताना मला द्या.
नीट नीट नीट.
ए, नंतरला बघतो असली आहे की नकली आहे.
कोणते पैसे किती त्याजवळ किती?
काय मामा आहे, मस्करी केली तर लगेच बोलतात पैसे घे. कसा कंजूस मामा आहे माझा.
तो काय करणार?
नाही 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 नाही.
तो असं इकडे बसताय.
ह्याच्या मामाच्या शूट कर.
मामाचा शूट कर. ओके.
कर काकाच्या.
ओके, हा, ओके. अरे बस ना आता काय. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. अरे बरबाडा करू. जावा जावा. अरे घेऊ का?
ए, ती अशी ओवाळायची आणि उडवायची असते.
उडवायची असते, जो पकडणार त्याची.
काय प्रथा नवीन.
ए बाबू, मामा बघ काय देतोय. मामा बघा किती रुपये देतोय, 25. फोटो नाही काढत आहे मी, मी व्हिडिओ शूट करतोय, व्हिडिओ शूट. मामा आणि मामी जरा हसा की. लग्नाला किती वर्ष झाली? हा, हसा की. हा?
मामाची स्माईल.
मामाची तर स्माईलच गेली लग्न झाल्यापासून ना. काढले. देखो, खर्चा हो तो ऐसा हो, नहीं तो कुछ खर्चा नहीं. आया आया आया. तर जोरदार असं सेलिब्रेशन आहे बर्थडेचं. पप्पांनी वाटतं जास्त पैसे आणले आहेत, पार्टी पण जोरात आहे. मामा, जास्त पैसे आहे? अरे मोबाईल भिजून जा, मोबाईल माझा वॉटरप्रूफ आहे, खराब झाला तरी माझा मामा नवीन मला घेऊन देईन. काय बोलतोय? एवढा पैसा आमच्याकडे नाही आहे. अरे, नाही घेणार. अरे आयला इन्सर्टच झाली. हे माझ्या छोट्या मामांचं घर आहे. हे आमचे मामा विश्रांती करत आहे. काय बोलता मामा, कसे आहेत? तब्येत पाणी ठीक आहे? हे आमच्या मामांचं घर आहे. हे त्यांच्या मांजरी आहेत. हे किचन आहे. ही आमची मामी आहे दुसरी. आणि हे बघा केवढं मोठं घर आहे. सावकाश सावकाश. हे बघा घर. हे डॉग आहे. अजून कोण नाही. एवढं मोठं घर आहे आमचं. मे महिन्यात मामाचं घर. बाळाशेठ आले काय?
मांजरी पर्शियन त्या जाती.
बाळा शेठ आले आले. आता ऐका, मामा मला युट्यूबचे पैसे मागतोय, तर मामाला बोललो मामाच्या खात्यामध्ये किती पैसे आहेत? मामी किती आहेत खरं सांगा. नाही आहे?
100 रुपये.
अहो एवढं कसं बनवलं बाई? एवढा सम्राट कसं बनवलं?
बनवलं ते सगळं गेलं.
हा, गेलं. मामी घालवलं? नाही सांगू नाही शकत मामा.
मीच घालवले.
तुम्हीच घालवलं? हा, ठीक आहे. मामा मला आता पुढच्या महिन्यामध्ये एक सोन्याची अंगठी बनवतात बोलले मला, मगाशी कानात बोलले, मामीला सांगू नको, कारण बोलले की बघा बघा मामी बघा बघा रागारी बघते.
होय, आमची पोरगी केली तर असते तर दिलं असतं काय नाही.
कोण तुमची पोरगी? अरे पोरगी लागते.
करायचं किरण करायला सांग परत जाऊ दे.
दुसरं दुसरं चला दुसरं लग्न करतो मी, 1 करोड द्या. 1 करोड एक खोका. सूरज बघा बोलतो मी पण तयार आहे.
मी असं यायला.
तर आता मामाच्या घरातून निघालो आहे, वाजले आहेत 9. आता बहिणीकडे जातोय, बहीण वाट बघते आहे जेवणासाठी. भाऊबीज आहे, भाऊबीज करायची आहे, सूरजचं केळवण आहे. तर आता वाट बघते, तिचे फोनवर फोन येत होतात. मामाला भेटलो, मामीला भेटलो, सर्वांसोबत मस्ती मजा केली, ब्लॉग शूट झाला आहे. आता बहिणीचाच फोन आहे, कुठे पोचलात कुठे पोचलात. तर व्हिडिओ बघत राहा, इंटरेस्टिंग आहे पुढे व्हिडिओ बघत राहा. तर पूर्ण गँग उभी आहे बाहेर. हे नाही जाणार सूरज नाही. तर आता आपण आलोय माझ्या बहिणीच्या घरी, बहिणीच्या गावाला पारगाव. हे त्यांचा बंगला आहे, तिच्या धीराचा स्वप्नील भाऊ यांचा बंगला आहे मोठा. तिथे आपली आपली गाडी पार्क केली आहे. हे माझ्या बहिणीचं घर आहे. हे त्यांचं रिक्षा आहे, दुकान लाईन आहे, तिकडे दुकान आहे, असं घर आहे. हे पण काही दिवसांनी बंगला बनेल. तर केळवणाची सोय केली आहे. हा माझ्या बहिणीचा तिसरा मुलगा, जुडवा आहे हे दोन. हा नेहा रायकर हा. आणि हा आर्यन आणि माझी बहीण आणि भेट तुटलंय, काय नाही करू शकत. तर हा केळवण आहे, असं केळवण केलेलं आहे. सूरजचं केळवण, अरे वा.
अरे उभी लावल्यास परत उभाच पुसून आलेलो आणि तो उभा लावतो. आईने गावी लावले हवे तेवढे.
सूरजचं केळवण. आमच्या नशिबात केळवण नव्हतं, बरं आहे, पण आमचे पैसे वाचले.
गडिंगणार भाऊजी बोलतायत. एक जुडवा कुठे गेला? एक जुडवा कुठे तुझा? झोपला? झोपला, जरा झोपला. चला घ्या, जेवायला चालू करा. गुड मॉर्निंग, दिवस आहे दुसरा. तर आपण आहे माझ्या बहिणीच्या गावाला. काल रात्री मामाच्या गावावरून बहिणीच्या गावाला आलो. निघणार होतो मी, पण बोललो कंटाळा आला, झोप पूर्ण नाही झाली होती. 20 तास झोपलो नव्हतो. रात्री 2 वाजता निघालो होतो ते. तर आता आहे माझ्या बहिणीचं घर आहे आणि हा समोर जो बंगला आहे दाखवतो तुम्हाला. समोर जो बंगला आहे त्यांच्या दिरांचा आहे, मोठा असा बंगला. तिकडे गाडी लावली आहे. हे माझ्या बहिणीचे सासू आहेत आणि तिचा मुलगा. तर चला आता दुसऱ्या सशाताईंच्या इथे जायचं आहे, तो पण बंगला तुम्हाला दाखवतो. गाव आहे सालूमारू पारगाव. हे तिकडे घर, हे दुसरं घर. हे गावकरी आमचे बसले आहेत, बैलगाडी. तर हे आहे शशाताई यांचा बंगला. रॉयल असा मोठा बंगला आहे त्यांचा. हे त्यांचे सासरे आहेत. कसे आहेत? मजेत ना? पहिल्या माळ्यावर आहे काय? तर चला आपण जाऊया पहिल्या माळ्यावर. कसे आहेत? मजेत ना? अरे केवढ्या मोठ्या झाल्या दोघी जणी, ओळखताच येत नाही. हा कोणाचा? काय पोरगी आहे? पोरगा वाटतोय मला. कश तुमचं घर टूर दाखवतोय हो.
ब्लॉग मध्ये येईल चुकून.
माणसाला पुसायला झाले हो, झाडून दिले, झाडून दिले. कानामधून मधून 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 झाड.
अशा खिशातून काढून दे तुला.
काकाला बोल पैसे द्या, आई आतूला पैसे द्यायला सांग काकाला.
हा, देऊन टाक.
खोटे पैसे नको या आतू.
पैसे देऊन टाक. संपले बोल.
बोल पैसे दे बोल.
नारळ पण घेतात पहिल्यांदा ऐकलं.
भाऊबीज या गावाला अशीच करतात.
आता तू बसलाय म्हणून तुला दिले, त्याला नाही. आता 35 रुपयाला नारळ आहे.
हा, दे.
पाया पड चल. गोलच लाव.
जायचं तुला?
बस बस, नॉर्मल लाव. हा बस.
हा ए
आता ते आईने काल गावामध्ये पूर्ण वास्तवचा टीका काढला होता.
चल.
बघड असं असा बघड मोबाईल हा, बस असा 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 हा, बस. हे बघा, बिना नारळाच्या धाग्यामध्ये काम भारी करून टाकले. मी नाही एवढा खात.
आता साईडला.
नको.
बारकी.
आपलं बारकूबाईचं भाऊबीज.
ए बारकी, देव बाप्पा. अरे वा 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 वा.
आता किती पैसे देणार दीदीला? पैसे किती देणार?
दीदी दवाखान्यात.
का?
खाणार ते. ते गोड नाव आहे.
घे, हात पुढे कर, पकड आ.
चला, आपला कडकुटा कर. मला नको.
हे दोघ जण, आर्यन पण अभ्यास करतो की नाही?
आई सगळं म्हणलंय ना?
आद्विक आणि सूरज गेले आहेत डोराला बघायला. मी आलो CNG पंपवर सोन्यासोबत, ज्यांचा बंगला होता, माझ्या बहिणीचे धीर. तर आता आपण गावातल्या CNG pump आहे तिथे CNG भरू. जास्त लांब नाही आहे, जवळच होता, पण लाईन होती थोडी. आता CNG भरायचा, घरी जाऊ आणि लगेच निघायचं आहे. वाजले आहेत 11:15. बघू, संध्याकाळी 6:30पर्यंत पोचायचं आहे. 6:30-7ला संध्याकाळी प्रवीणला गाडी द्यायची. तर जातानाचं शूट काय एवढा चांगला प्रॉपरली असेल नसेल माहिती नाही, तर बघत राहा पुढे, लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर आहे माझ्या बहिणीचा धीर स्वप्नील. हा जो मगाशी बंगला आपण बघितला तो ह्याचा आहे. तर त्याचं तुझं कसलं शॉप आहे ते?
ग्लास.
ग्लासचं काय बोलतात त्याला?
इंटेरियल.
Interior fabrication. तर त्याच्या मेहनत करून त्यांनी स्वतःचा बंगला बांधला आहे. तर आता चाललो आता घरी. हे आमचं गावचं शेत आहे. घराच्या बाजूने सगळीकडे तुम्हाला ऊस दिसतील, ऊसाची झाडं.
कुठे आहे रे? काय करतो?
तर आता आता घरी जाऊया, सूरजला पिकअप करतो आणि मग मुंबईला निघूया.
दरवाजाचं.
संध्याकाळपर्यंत गाडी द्यायची आहे मला, तर लवकरात लवकर निघायला लागणार. बघत राहा तुम्ही पुढे.
पोचल्या फोन कर. हा नाही करायचा पण तू कर.
येतो, करतो करतो. चला, बाय.
ए, पडेल बघ.
हा, तू टाटा कर सगळ्यांना.
मिरर बंद करतो तो, मिरर बंद कर.
करतो. आर्यन, जर कळलं तर लगेच येणार, नाहीतर तूच गावाला येणार आहेस.
कधी समजवलं?
हा.
बोललाच नाही त्याच्याशी.
त्याच्याशी बोललो नाही, ते बरोबर त्याला कळलंय. बोलायची गरज नाही, माझे इशारे काफी आहेत.
टाक, मी केला काय म्हणते.
आहे मग मी आणि मग तू आहे एकदम सिरियस मध्ये.
अभ्यास करा. हा, एक तास नाही.
तर आता आपण आहे पिंपरी चिंचवड आतल्या रोडने जात आहे. वाजले किती वाजले रे? 2?
साडीच.
2:30 वाजले आहे. तर लवकरात लवकर पोचायचा टास्क आहे. बघूया किती लवकर पोचतो, काय माहीत नाही. एक्सप्रेसला एकदा लागलो तर टेन्शन नाही.
हॅलो, हाँ तस्लीम भाई बोलो.
आणि मी एक तर युनिफॉर्म पण घातला नाही आणि कालचं शर्ट खराब झालं. स्टे करणं प्रॉपर नव्हतं, पण स्टे करायला लागलं.
हाँ.
काय करणार, रिक्स खेळायचं नाही लाईफमध्ये.
ठीक है, भेज रहा हूँ मैं उसको.
व्हिडिओ बघत राहा लास्टपर्यंत, इंटरेस्टिंग आहे. आता एका बसचा ॲक्सिडेंट झाला होता, पण ते शूट करायला भेटलं नाही, कारण मी गाडी चालवायला बिझी होतो.
ठीक है, चलेगा. हाँ?
आणि आदू शेट मागे झोपलेत मस्त छानपणे. मागे पडदा लावला आहे आणि आदू शेट झोपलेत.
हाँ.
तर आता आपण एक्सप्रेसला अटॅच होऊ.
ठीक है, चलेगा.
ब्लॉग बघत राहा. तर आपल्याला लागला आहे पाऊस, जोरदार आणि मुसळधार असा पाऊस लागला आहे. अजून एक्सप्रेस आपण चढलो नाही. एक्सप्रेसला अजून गाडी जायची बाकी आहे. 13, 14, 15 किलोमीटर आहे. आपण आतल्या रोडनी जातोय. आदू शेठ मस्त झोपले आहेत. आता थांबलो आहे लोणावळ्याच्या रोडला आहे. जोगेश्वरी मिसळ, भूक लागली आहे खूप, तर खाऊया. मग इकडनं एक्सप्रेस, पुणा एक्सप्रेस चढूया आपण, मुंबई पुणे एक्सप्रेस. चला, आपली गाडी इथे उभी आहे. आदू झोपला होता, आदूला झोपेतून उठवलं. खाणार ना तू आदू? आदू, तू काय खातोय? शिरा, उपमा. मोबाईल ठेव, मोबाईल ठेव. तर लागला आहे कुसगावचा टोल. आपण जरा पिंपरी चिंचवडवरून, देहू रोडवरून बाय मिस्टेक चुकी झाली होती. तर आता आपण इकडनं मुंबई एक्सप्रेसला लागलोय. टोल कितीचा? 160.
ते पण.
160, 192, 240 असं काय आहे. आता इथे आपल्या गाडीचं नाव, नंबर आलं काय?
पुढे घे थोडं.
झालं.
झालं. तर आपण लागलो एक्सप्रेसवर.
आपण सुरत मोहिनीच्या लग्नात नाचणार नाही.
कोण नाचणार आहे?
हे मी खाजवतो आणि तू काय दाखवतोय ते?
नाही दिसत आहे.
आपण सुरत मोहिनीच्या लग्नात, काकाच्या लग्नात नाचणार नाही.
नाही, मी नाही काढली. मी नाही काढली व्हिडिओ. मी नाही व्हिडिओ काढली.
एक्सप्रेस अटॅच झालो आहे. आदू, आदू, तुला मम्मीची आठवण नाही आली?
पप्पा काय बोलतोय?
मम्मीची आठवण नाही आली तुला?
काकाच्या शब्द पाडले.
हा, सोड तू. मम्मीची आठवण आली की नाही सांग पहिला. ए!
तसं नको, पप्पा गाडी चालवतोय.
अच्छा, नानाची टांग.
शी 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 नंगू.
मम्मीची आठवण आली की नाही ते सांग मला.
नाही.
का नाही आली?
नाही.
आता इथे?
नाही.
आता पण नाही येत आहे?
नाही.
आता तर बोलला की मला मम्मीची आठवण येते. खरं सांग.
काका काय करतो?
कॅमेरा समोर खोटं बोलू नको, खरं सांग.
मी नाही करणार मस्ती.
हा, मस्ती नाही बोलत आहे मी, मम्मीची आठवण आली की नाही बोलतोय. हे RT वाल्यांना नको तिकडे फाईन मारता येते नो पार्किंगची. कुर्लाची पार्किंग इल्लिगल, इकडे कोणाला फाईन नाही मारतायत. एवढी पार्किंग आहे. इकडनं हप्ते जातात, हप्ते. हे बघा, इकडनं असे हप्ते जातात, त्याच्यामुळे इकडे कोण फाईन नाही मारत. आता आपण गाडी दिली प्रवीणला नेस्को जवळ. वाजले आहेत 7:56, कारण प्रवीणला पण लेट होईल म्हणून बोललो गाडी त्याला दिली. सामान सर्व टाकलं आणि आता ते ड्रायव्हरला वॉशरूमला जायचं तर गेला. तर आता आपण जाऊया घरी, आहे ना आदू? घरी. सर्वांना प्रश्न पडला असेल, आदूनी काल गावाला जाताना पण हेच कपडे घातले, येताना पण. प्लॅन नव्हता राहायचा, पण मी माझे एक्स्ट्रा कपडे घेतले होते, पण त्याच्या आईने त्याचे एक्स्ट्रा कपडे ठेवले नाही, मग त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम झाला. तर भावांनो, हा माझा मुंबई पुणा ट्रिप होता, विलेजचा सेकंड ट्रिप होता. भावाच्या लग्नाला जायचं होतं, लग्नाची पत्रिका द्यायला जायची होती. हळू जा, हळू जा.
त्याच्यासाठी. ए, पुढे नको जाऊ, थांब, काकाला येऊन दे, गाडी चालू आहे. त्याच्यासाठी जायचं होतं. हा.
उसका क्या रेट है?
एर्टिगा का?
हाँ?
एर्टिगा का रेट है, अभी नया एर्टिगा आया है, उसका 13.5 लाख की 12.5 लाख है.
नहीं, लेने का नहीं.
तो?
मतलब लगाने का आपकी कंपनी में.
ओके, उसका कुछ 60-70 हजार का पैकेज है.
कितना, 70,000?
हाँ, 60 या 70 हजार का पैकेज है.
मतलब कि नाइट में, दिन में?
हाँ?
नाइट में, दिन में?
नाइट का मालूम है, दिन का नहीं मालूम.
नाइट का है 60-70 हजार.
फुल ट्रॅफिक मध्ये फसलो आहे, फुल ट्रॅफिक. सुकून वाटतं यार, जेव्हा आपण स्वतः गाडी नाही चालवत आणि दुसऱ्याच्या गाडीमध्ये बसून आराम करतो ना, एवढं सुकून वाटतं ना, लय खुशी वाटते.
अरे थांब, तू मम्मी पप्पांना घरी बसव, तू ये इथे बाहेर.
आणि खास करून एवढा ट्रॅफिक मध्ये.
पूजा.
लय कंटाळा येतो आणि आता मज्जा वाटते जरा दुसऱ्या गाडीत बसून.
ठीक आहे, या घरी आहे मग.
मग आता आपलं कार्यक्रम सर्व चांगल्यापणे पार पडला आहे. सुखरूप गेलो, सुखरूप आलो. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करा. असेच व्हिडिओ बघत राहा तुम्ही. काही टायमानंतर पुढच्या ब्लॉगमध्ये थोडे ब्लॉग माझे एक्साइटिंग एक्साइटिंग होत जाणार आहे, कारण काहीतरी स्पेशल घडणार आहे आणि स्पेशल काहीतरी आपण जरा गाडीमध्ये लावणार आहे. तर तेव्हा आपण मोबाईल शूट जास्त नाही करणार, कमीच करणार मोबाईल शूट व्हिडिओ. तर बघत जावा तुम्ही व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, माऊली.